राहुरी तालुक्यातील करंजगाव येथे आदिवासी भिल्ल समाजावर प्राणघातक हल्ला करून महिलांसह लहान मुले व पुरुषांना बेदम मारहाण करणाऱ्या आरोपींवर अखेर ॲट्रॉसिटी कायद्यासह विविध गंभीर कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पाच दिवसांपूर्वी शेतीच्या वादातून गावातील एका टोळक्याने भिल्ल समाजावर हल्ला केला होता. या घटनेत अनेक जण गंभीर जखमी झाले होते. मात्र एवढा गंभीर प्रकार घडूनही राहुरी पोलिसांनी सुरुवातीला गुन्हा दाखल करण्यात टाळाटाळ केल्याचा आरोप झाला होता. यानंतर आदिवासी बचाव समितीचे सदस्य ज्ञानेश्वर अहिरे, शिवाजी गांगुर्डे, कैलास साईनाथ बर्डे यांनी अहिल्यानगर येथील शासकीय रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेत परिस्थितीची पाहणी केली. आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर अखेर पाच दिवसांनी हल्ला करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला. खंडू देविदास गांगुर्डे यांच्या फिर्यादीवरून सोपान कोतकर, आप्पा गायके, गोविंद कोतकर, हबीब पठाण, अमोल गायके, सचिन लोंढे, गणेश कोबरणे, शोएब पठाण, विश्राम पठाण, बाळकृष्ण कोतकर, अनिल लोंढे आदींसह तीस ते चाळीस जणांविरोधात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसमधील विविध कलमे तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणावीसशे एकोणनव्वद अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सध्या सर्व आरोपी फरार आहेत. दरम्यान अद्याप काही जखमी महिलांचे जबाब नोंदवायचे बाकी असून गुन्ह्याची व्याप्ती आणखी वाढण्याची शक्यता आहे. भिल्ल समाजावर अन्याय करणाऱ्यांना आता माफी नाही, त्यांना जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशारा आदिवासी बचाव समितीचे ज्ञानेश्वर अहिरे यांनी दिला आहे.